नमस्कार मित्रांनो, सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर माझ्या मित्राच्या हॉटेलवर आलेलो आहे मी. हे हॉटेल आहे, हॉटेल जगदंबा, कोर्टासमोरचं हॉटेल आहे. हे सकाळ सकाळचा टायमिंग आहे. बापरे, ही बघुले कसले काय भानगडी, काय केलंय तू?
ते बघले भाई.
हा.
अरे, ऑर्डर होते आज.
कसली?
पनीर मसाला, जिरा राईस, डाळ तडका.
तू बाहेरची ऑर्डर घेतोय?
हा.
आणि कशाची ऑर्डर आहे?
काय काय तरी कार्यक्रम आहे घरी त्यांच्या.
बर, बघू काय काय केलंय.
मग याच्यात कोबी आहे.
बापरे, किती किलो कोबी येऊ?
10 किलो.
हा.
त्याच्यात डाळ आहे.
अयो, वरण काय भारी लागन दिसायला, ते अट्रॅक्टिव्ह दिसते एकदम.
त्याच्यात खाली पनीर आहे.
बापरे, अजून केलंय?
हलून दाखवतो, थांब.
दाखव ना.
पनीर दिसलं पाहिजे.
तू आला किती वाजता?
5 वाजता.
पाट.
हा.
काय तुझं रेकॉर्ड झाला असं आज.
हो.
एक नंबर. जय श्री कोणाला कोणाला इथं गाव काही सोसायटीवाल्यांना ध्यान ठेवा, तुम्हाला लक्षात येईल. ही जगदंबा हॉटेल सगळ्याला माहिती आहे. घरगुती ऑर्डर आहे सुद्धा घेतली पण तिने हॉटेल.
मटकी आहे.
माझी सगळ्यात फेवरेट आहे.
हा.
वा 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 वा.
तर इथं राईस.
हे राईस.
हा.
गुळाचा चाय काय हो?
हा, गुळाचा आहे.
एक नंबर. लवकर आला.
हा.
तुला आज सकाळी किती वाजता उठावं लागलं आज?
मी 4:30ला उठलो होतो.
हा, इकडे बघून, इकडे. 4:30ला?
हा.
एवढं लवकर उठाय सवय झाले होतं, तू कसला होशील?
नाही, माझं काम असलं बरोबर माणूस उठतं.
निमित्त पाहिजे त्याला.
हा.
आता ही दे, ती येणार किती वाजता नाही आली?
काय नेऊन द्यायचं तिथंच गावात.
पुढं? कशाने न्यायचं? त्यांची गाडी आहे ना?
टमटम करून न्यायचंय.
तू ती आणि आपणच करायचं का?
नाही, आपण करायचं. हा.
कुठे आहे त्यांचं ते?
तिथे शिवाजीनगरमध्ये.
बरं बरं, ओके. यांचं एवढं लवकर रेडी केलंय. श्रीगोंद्यात कोणी असेल, ते कोर्टासमोर जगदंबा हॉटेल आहे. माझा मित्र आहे म्हणून मी व्हिडिओ काढतोय आणि त्याने आवर्जून म्हणलं, बघ मी आलेलो आहे लवकर, इथून चाललो होतो मी. चाललो काय आज खोटं बोलून आलोय इथं. तिथं म्हणलं उठला का नाही, मला विचारतोय फोन करून. म्हणलं आलो खाली, थांब 2 मिनिटं. आता ही जी ऑर्डर आहे तुझी, ह्याला भाजीपाला आणला कधी तू जाऊन मग एवढा?
हा. रात्री.
पाठ रात्रीच आणून ठेवला का?
रात्री.
आणि ही चहाची बी ऑर्डर आहे की?
हा.
चहाची कितीची, म्हणजे किती कप सांगावं लागतं त्यांनी सांगताना किती असं हे आम्हाला एक विचारायचं, इकडे बघ.
हा.
हे किलो सांगायचं का माणसावर सांगायचं असतं?
माणसाला सांगायचं.
किती माणसाची आता ऑर्डर ही?
ही 100 माणसाची ऑर्डर आहे.
हे मला जास्त वाटत ती. 100 माणसं नाही, जास्त लोक खाऊ शकतात.
मग आपण जास्त देतो ना थोडं.
125 सुद्धा माणसं खाते. जर एखाद्याने ताटात नाही ठेवलं, 150 बी खाते ना, असं राहतं है ना?
हा, मग थोडं जास्त द्यावं लागतं.
आणि ह्याला ह्याला तू याला कशावर खायचं? पुरी भाजी काय केले का त्यांनी तिकडे?
तिकडे चपाती केली त्यांनी घरी.
इकडे बघून बोलते, राहू दे ते चहा, आता का कुठं जात नाही लढायला.
चपाती केली त्यांनी घरी.
मग आता तू एकट्याने केलं एवढं?
हा.
मदतीला कुणी?
पण नाही.
पहिला मम्मीला बोलवायचं ना.
आई, मम्मी सकाळी.
घरी डबे असतात लोकांना द्यायचे असतात.
त्यांना बी जायचं शाळेला.
घरी काम असतं.
त्यांना बी आज सोमवार शाळा असेल.
हा.
हे आजचा व्हिडिओ आजच जाणार, त्यामुळे यायला एवढं चॅलेंज केलंय तू आज. स्वतःला चॅलेंज केल्यासारखं झालं ते.
मग मग आता एवढं आवरून सगळं बाकीचं हॉटेल.
हा. मी बघू तू ऑलरेडी आहे तर तुझ्याकडे एवढे विकत घेतलंय सगळं.
थोडे आहेत तर.
तर लागलं इमर्जन्सी आणायचे.
हा, भाड्याने भेटते. आता एवढं सगळं बनवून ते डाळीचं आहे.
हे बघा, यात काय केलं तर? ही जी वरण.
हा, डाळ उकळायची ना.
बर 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 एकदम मला पण आवडलं. आता ही दुसऱ्या गेस्ट आहे, ही जर त्याचं स्वतःचं असतं नाही हॉटेलला तर मी आवर्जून लगेच आता सगळ्याची थोडी थोडी टेस्ट घेतली असती. मला तसं करावू शकत नाही मी, म्हणून मी जाऊ द्या, चालू असतं. छान वाटलं बंटीची एवढी मोठी ऑर्डर आली. कोणाला जर मित्रांना कोणाला एखादा कार्यक्रम असतात, जिल्हा परिषद निवडणुका असतात, कोणाला एखाद्या श्रीगोंद्यातल्या घरगुती कोणाला 100 जणांची ऑर्डर द्यायची असेल तर याला बंटीला ऑर्डर देऊ शकता. त्याचा नंबर सांगर बंटी एकदा.
7758938090.
ऐकला? 7758938090 हा त्याचा नंबर आहे. मी त्याला लाडाने बंटी म्हणतो. त्याचं नाव ओमप्रकाश रोटकर आहे. हॉटेल मॅनेजमेंट झालेला मुलगा आहे, पण स्वतःचं हॉटेल टाकले त्यांनी. कुठं तसाच तो 3 स्टार 5 स्टार जोग आहे, ताज हॉटेलला जायसारखं आहे.
<laughs> येतात मला फोन.
हा. येतात ना मग आवर्जून या आणि कोणाला ऑर्डर सांगायची असली तर सांगा.
हा, मी जात नाही.
आणि त्याच्या हातची बिर्याणी, मी माझी तब्येत कमी न होण्याचं कारणच तेवढं आहे, अधूनमधून मी त्याच्या हातची बिर्याणी खात असतो.
बिर्याणी.
छान वाटलं, धन्यवाद.